सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. तर हा व्हिडिओ आहे संगीताताईंसाठी. संगीताताईंनी खूप छान असा रिव्ह्यूसुद्धा दिला, त्यांना स्वामींची मूर्ती पूजा साहित्य पोचलं. पण एक ताईंची इच्छा होती की ताई माझ्या का सामानाचा व्हिडिओ तुम्ही बनवला नाही. तर कसं असतं ताईंनो, बऱ्याचशाच ऑर्डर असतात, बरंचसंच पॅकिंगचं काम असतं, त्याच्यानंतर घरची पण कामं असतात, झोपायला आम्हाला कधी दीड कधी दोन कधी साडेतीन वाजतात. त्यामुळे प्रत्येकाच्या ऑर्डरचा व्हिडिओ केला जात नाही. आता ऑर्डर किती आहेत मी तुम्हाला दाखवेल, पण प्रत्येकाच्याच व्हिडिओचा ऑर्डर होतो असं काही नाही. मी माझ्या कामात फ्री झाले, इथं बसले, जर वेळ असेल तर एखाद्या ऑर्डरचा मी व्हिडिओ करते, मोठी असेल किंवा काही काम नसेल. पण आता काय झालंय, प्रकट दिन गुढीपाडवा आल्या आले असल्यामुळं ऑर्डरचं काम खूप जोरदार चालू झाले, त्यामुळं आम्हाला स्वतःला सुद्धा वेळ भेटत नाहीये. त्यामुळं असं कोणी वाटून घेऊ नका की आमचा छोटी ऑर्डर असल्यामुळे ताई व्हिडिओ करत नाहीत का, असं काही नाही. दिवसातून बघा सत्तर ऐंशी ऑर्डर आपल्या असतात, पण प्रत्येकाचाच व्हिडिओ बनवणं मला शक्य होत नाही. पण मी इथं असले, मला वाटलं एखाद्या ऑर्डरचा व्हिडिओ बनवावा, वेळ भेटला तर मी तेवढासा व्हिडिओ बनवत असते. पण एवढ्या सगळ्यांच्या ऑर्डर असतात, तर ज्या ताईंनी आपल्याकडं वस्तू घेतल्यात, पूजा साहित्य घेतले, त्या ताई कमेंट करतीलच की वेळ पण नसतो. आणि ज्यांना माहिती आहे की किती बिझी आहे आम्ही, अक्षरशः स्वयंपाक बनवायला सुद्धा वेळ नसतो, मॅगी खा, कुठं वडापाव खा, रात्री पण बाहेरून पार्सल आम्ही जेवण मागवलं. पण कसं होतं की ते खाऊन सुद्धा आमची तब्येत सुद्धा बिघडली. म्हणजे ह्या खूप काही गोष्टी होतात, तुम्हाला वाटतं तसं नाहीये, वेळ भेटत नाहीये, आम्हाला स्वयंपाक करायला वेळ नाहीये, खायला सुद्धा वेळ नसतो, एवढं शेड्यूल बिझी आहे. त्यामुळे बघा ताई, तुमचं मन दुखवलं असेल किंवा तुम्हाला वाटलं की shitalताईंनी मी छोटी स्वामींची मूर्ती घेतली म्हणून व्हिडिओ केला नाही, पूजा केला नाही, त्याच्याबद्दल खरंच माफ करा. कारण आता सध्या गुढीपाडवा आणि प्रकट दिनसाठी खूप तयारी चालली, ऑर्डरचं पण काम चालू आहे, त्यामुळे शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही समजून घ्या. पण असं काही नाहीये की मी स्वामींची पूजा करून देणार नाही. प्रत्येकाच्या स्वामींची पूजा तर मी करत असते, पण कधी कधी काय असतं की कामाचा खूप मोठा लोड असल्यामुळं कधी कधी काही काही गोष्टी शक्य होत नाही. त्याच्यामुळं मी तुमची खरंच मनापासून माफी मागते. तर हे पॅकिंगचं सुद्धा काम चालू आहे आपलं. आता काकू सांगते, काकू काय हो कसं कामाचं शेड्यूल असते,
खूप काम आहे हो. ऑर्डर भरपूर आहे, त्यामुळे व्हिडिओ करणं शक्य नाही.
आणि इथं व्हिडिओ करतो तेव्हा कसा करतो आपण व्हिडिओ?
तो व्हिडिओ पण असा घाई गडबडीतच असतो, कारण वेळ नसतोच ना तेवढा व्हिडिओ बनवायला.
पण सगळ्यांना राग येतोय की सगळ्यांच्या ऑर्डरचा व्हिडिओ बनवतो, आमचा का नाही. असं तुम्ही सांगा, दिवसातून आपण वीस ते पंचवीस ऑर्डर पॅक करतो, तर सगळ्यांचा आपण व्हिडिओ करतो का?
हो. नाही होत करणं.
नाही करत. दिवसाला ऐंशी नव्वद ऑर्डर घेतो, पण दिवसाला वीस तीस पंचवीस ऑर्डर पॅक करतो आम्ही, पण सगळ्यांचा व्हिडिओ करणं आम्हाला शक्य होत नाही. तुम्ही काय सांगाल?
हम्म.
भाजी कोणी निवडली आज?
भाजी पण आम्ही त्यांना गवार अ, तोडून दिली. त्यांना खूप बिझी आहे, त्यांना अजिबात टाइम नसतो. जेवण पण त्यांचे वेळेत नसता.
ह्या जेवल्या पण आम्ही जेवायचे होतो.
खूप त्यांना आम्ही जेवतो पण त्यांना वेळ नसतो जेवायला. रात्री पण त्यांना खूप उशीर होतो झोपायला.
त्यांनी गवार निवडली, अजून भाजी पण नाही. आता टाइम झालाय साडेतीन चार, माहिती आहे का तुम्हाला? सकाळी मॅगी खाल्ली आम्ही आणि सगळ्यांना वाटतं आमच्या का नाही तुम्ही रिप्लाय करत. तर बघा आता आमच्या ह्या काकू आणि ह्या काकूच सांगतील, ह्या दोघींनी आम्हाला भाजी निवडून दिली. पण आता संध्याकाळी जेवण होईल डायरेक्ट. आज सकाळीच मॅगी खाल्ली, आता जेवण नाही दिवसभर. आता हे संध्याकाळ दोघी स्वयंपाक बनवून जाणार आहेत का हो जळगावकर?
हो.
स्वयंपाक बनवून जायचं. तरी बघा हे असं ऑर्डरचं काम आपलं चालू आहे.
जाऊ जाऊ.
दिवसभर कुरिअर ऑर्डर ह्या कामं चालू असतात. इथे स्वामी बसलेत आपले. बघा एवढे ऑर्डर आहेत, जवळपास पंचवीस ऑर्डर आहेत. आता संध्याकाळपर्यंत अजून एक पाच दहा होतील. आता अभिषेक नाही आहे, नाही दिवसाला चाळीस पन्नास ऑर्डर होतात. स्टाफ कमी आहे आपल्याकडे, त्यामुळं हे सुद्धा काम करावं लागतं. तर दिवसाला बघा तुमच्या सर्वांचे सत्तर ऐंशी ऑर्डर घेणं कधी कधी होत नाही. आठशे नऊशे मेसेज असतात, प्रत्येकाला रिप्लाय करणं होत नाही. तर समजून घ्या, तुम तुम्ही समजून घेतलं तरच हे कार्य पुढंपर्यंत मी करू शकेल. कारण बऱ्याचशाच ताई लगेच छोट्या छोट्या गोष्टीवरून नाराज होतात. असं करू नका ताईंनो. प्रकट दिन आहे, गुढीपाडवा आहे, त्याच्यामुळे ऑर्डरची खूप घाई चालू आहे. पण असं काही नाही की वेळ भेटला तरच मी ऑर्डरचं व्हिडिओ का. तुम्ही सांगा, हे वीस पंचवीस कुरिअर आहेत, जवळपास सव्वीस कुरिअर आहेत छोटे मोठे, आणि आतमध्ये एक सात कुरिअर आहेत, जवळपास तीस कुरिअर हे आत्ताचे आहेत. तर या तीस कुरिअरमधला मी एक एखादा किंवा दोनच व्हिडिओ बनवते, सगळे तीसच्या तीस मी बनवत बसत नाही, कारण मला तेवढा वेळ भेटत नाही. त्याच्यामुळे खरंच माफ करा. बघू शकता काकूनी बघा गवार निवडून दिली मला दोन वाजता त्यांचं जेवण झाल्यानंतर. अजून मी स्वयंपाकसुद्धा बनवलेला नाही, वरण झालेलं आहे, भात झालेला आहे. सकाळी मॅगी आम्ही सगळ्यांनी खाऊन घेतली होती, कारण कसं होतं वेळ भेटत नाही आहे. तर हे सगळे मला घरचे कामं किंवा सगळं मॅनेज करून सगळं करावं लागतं. आमच्या घरी आमच्या दोघांशिवाय काम करणारं कोणी नाही आहे, त्यामुळे सपोर्ट म्हणण्यापेक्षा आमचं आम्हालाच करावं लागतं. त्यामुळं थोडंसं तुम्हाला रिप्लाय द्यायला किंवा तुमची काही गैरसोय होत असेल तर त्याच्याबद्दल खरंच मला माफ करा. तर संगीता ताई, तुम्ही खूप नाराज झाल्या, खूप मोठी तुम्ही कमेंट टाकली व्हिडिओच्या खाली की माझी छोटी ऑर्डर असते म्हणून shital ताई तुम्ही व्हिडिओ बनवत नाही का? असं काही नाही ताई, दिवसातून खूप ताईंची ऑर्डर असतात. तुम्ही बघितलं बाहेर सव्वीस ऑर्डर आहेत, तिथं अजून चार पाच ऑर्डर आहेत, म्हणजे दिवसाला तीस ते पस्तीसच्या ह्याच्यामध्ये ऑर्डरचं काम चालतं. मग प्रत्येकाचाच व्हिडिओ करेल म्हणजे एवढा वेळ नसतो. मला सुद्धा तुम्हाला दाखवायचं असते, पूजा असते, पूजेचे व्हिडिओ असतात आपले, तसंच पूजा साहित्याचे व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत पोचवायचे असतात. त्यामुळे प्रत्येकाचा व्हिडिओ करणं शक्य नाही आहे. काही चुकलं असेल तर माफ करा, पण तुमचा सपोर्ट आणि तुमची साथ खूप महत्त्वाची आहे. तुम्ही समजून घ्यावी अशी मी इच्छा व्यक्त करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.